तर हे बघा किती छान असं वातावरण आहे. सकाळचे 6:30चं वातावरण आहे. खूप छान असं निसर्गरम्य वातावरण वाटतं. तर आमच्याकडे आहे ना 2 दिवस पाऊस होऊन गेला आहे. एकदम म्हणजे असं बारीकच होता, रिमझिम रिमझिम. तर 2 दिवस चालू होता. तर पाऊस उघडल्यानंतरचं वातावरण आहे असं. आज तर पाऊस नव्हता, त्यामुळं व्हिडिओ काढता आला. तर सकाळी सकाळचं वातावरण दाखवते. आकाशाचं पा किती असं गाळगाळ झालं आहे, खूप आभाट आलेलं आहे. पाऊस नाही आहे पण आभाट आलेलं आहे. तर खूप छान असं वातावरण झालं आहे. तर सकाळचं असं फ्रेश वातावरण बघायला खूप छान वाटतं. एकदम निसर्गरम्य वातावरण वाटतंय बघा. तर पक्ष्यांचा चिवचिवाट आणि हे वातावरण खूप भारी वाटतं. असं वातावरण तर खेड्यातच बघायला भेटतं. तर मी माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला दररोजच असं सकाळचं वातावरण दाखवत असते. सकाळची सुरुवात अशा वातावरणाने झाली की खूप फ्रेश वाटतं आणि दिवस पण चांगला जातो. तर चला आता आपण दिवसाची सुरुवात आहे ना सकाळी सकाळी अशा वातावरणाने, निसर्गरम्य वातावरणाने करू. तर आपल्या दिवसाची सुरुवात खूप छान झाली आहे. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करू.
हाय, हॅलो, नमस्कार. Urmila'svolgमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वर चरणी प्रार्थना. आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. दररोजच्याच व्हिडिओपेक्षा आजचाही व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण.
तर चला सकाळचे आता 8 वाजले. 8 वाजता आहे ना मी आता स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. तर मस्त अशी रानातली ताजी ताजी कोवळी कोवळी मस्त तांदुळाची भाजी आणली मी. ती निवडून ठेवली होती, म्हणजे कालच आणली होती पण निवडून स्वच्छ करून ठेवली. तर आता आहे ना ती भाजी करते मी. तर त्याची थोडक्यात तुम्हाला रेसिपी शेअर करते. तर भाजी चांगली स्वच्छ अशी धुवून घेतली. त्यानंतर कढई गरम करायला ठेवली. मी गॅसवरतीच भाजी बनवते आज. तर हिरव्या मिरच्या लसूण चांगलं तळून घेतली. त्यानंतर त्यामध्ये जिरे पण टाकले आणि भाजी चांगली स्वच्छ अशी धुवून घेतली. कारण पावसाळ्यामध्ये ना भाजीला थोडीशी माती वगैरे उडलेली असते ना पावसाने, तर भाजी चांगली 2 पाण्याने धुवून घेतली. तर आता परत चांगली धुवून घेते, म्हणजे माती सगळी भाजीची ना गळून जाईल त्यामुळे. तर हे बघा आता भाजी धुवून घेतल्यानंतर इकडं आपली फोडणी पण आता चांगली कडक झाली आहे. तर लसूण, जिरे आणि मिरचीची फोडणी दिली मी, ती पण चांगली तळली आता. तर आता आपण आहे ना धुतलेली भाजी टाकू यामध्ये आणि चांगली परतून घेऊ. पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे, पाणी बिलकुल नाही येऊ द्यायचं त्यामध्ये. तर भाजी टाकून देते आता. तर अशा पावसाळ्यामध्ये ना आपल्याला अशा रानभाज्या खायला ना खूप भारी वाटतं. आणि ह्या भाज्या ना शक्यतो पावसाळ्यामध्येच भेटतात आपल्याला, उन्हाळ्यात किंवा थंडीच्या दिवसात शक्यतो भाज्या भेटती नाही या. तर पूर्णपूर फायदा घेतला पाहिजे त्या भाज्यांचा आपण. तर जेव्हा भेटली तेव्हा ही भाजी खाल्ली पाहिजेत, कारण रानभाजी ही आयुर्वेदिक भाज्या असतात, तर खाल्ल्याने आपल्या शरीरात.
जीवनसत्व भेटत असतात. तर आता आपण भाजी चांगली परतली, आपण त्यामध्ये मीठ टाकू. मीठ अगोदर टाकलं नाही कारण भाजीची क्वांटिटी कमी होती ना, त्यामुळं भाजी खरट होती. तर पूर्ण भाजी परतून झाल्यानंतरच मीठ टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला मिठाचा अंदाज कळतो. तर आता मीठ टाकून आहे ना चांगली परतून घेऊ. तर हे बघा अशी भाजी तयार झाली आहे आपली, मस्त आणि छान भाजी लागते. त्यानंतर आता मी गव्हाचं दळण करते. तर हे गहू भाजी वगैरे स्वयंपाक माझा झाला आहे. स्वयंपाक झाल्यानंतर गव्हाचं दळण करून घेतलं. तर हे रेशनचे गहू आहे, रेशनचे गहू गव्हाचं दळण करते मी. तर एवढे दळण झालं आहे माझं आणि कागदावर आहे ना ते दळण करायचं आहे. तर आता दळण झाल्यानंतर कपडे धुवायचे आहे. तर दळण पटकन करून घेते, त्यानंतर कपडे धुते. तर हे बघा माझे कपडे पण झाले धुवून, दळण पण झालं आहे. आता आम्हाला मळ्यात जायचं आहे. तर तुरीला थोडीशी तूर आहे थोडीशी, तर तुरीला खात घालायची आहे. तर विरुया हे बघा आम्ही शेजारी, घराशेजारीच मळा आहे आमचा. तर आम्ही मळ्यात आलो आहे आता तुरीला खात घालण्यासाठी.
विऱ्या टाकायची आहे. तर आज आलो मी विरा टाकायला, तर तो पुढे आहे ना कोळपतोय पा.
दिसा ना तू झाडा मागला आपला काय लाज लाग काय रे.
तर ह्या पा अशी थोडी थोडी विऱ्या घ्यायची अशी एवढी, आणि मग ती टाकायची, थोडी थोडी टाकायची. ओलं आहे ना.
मम्मी वातावरण किती मस्त आहे ना.
खूप भारी असं मस्त निसर्गरम्य वातावरण आहे. आमच्या चारही बाजूला अशी मका, तिकडे बाजरी आहे आणि आम्ही इथं <coughs> तुरीला आहे ना विर्या टाकतोय. तर पाऊस उघडून गेलाय आता, तर विर्या टाकू राहिलो आम्ही तुरीला. तर विर्याने ना तूर खूप अशी काळोखीवर येते. काही ठिकाणी ना पिवळी पडली आहे. हे बघा अशी थोडी थोडी विर्या घेतो टाकायची.
तर आम्ही ना घरापुरतीच तूर केलेली इथं एक पाट तुरीचा. तर त्या पाटाला आहे ना आता आम्ही विऱ्या टाकायची आहे. तर कसं आहे, थोडीशी विऱ्या टाकली का तूर आहे ना काळोखीवर येते, छान होती. त्यामुळे ना आता आम्ही तिला विऱ्या टाकतोय. 2 दिवस पाऊस होता तर त्यामुळेच मोठी झाल्यानंतरच टाकली आम्ही, कारण आधी टाकली नव्हती विऱ्या. तर मोठी झाल्यानंतरच तिला विऱ्या टाकू राहिलो, कारण ती थोडी पिवळी पडली होती ना
आता बोलायचं नाही, इतकं भांडच होता.
तेव्हा विराज आहे ना तिकडं भुईमुंगला आहे ना बुजाटा देतोय, भुईमुंग वखरतोय, म्हणजे वखरतोय सायकलीच्या चाकाने.
त्यामुळं.
त्याला खूप हौस होती. ते बघा अशा प्रकारचा वखरतोय तो.
तर आहे ना सुट्टीच्या दिवशी विराज आणि दीदी मला मदत येत असतात मळ्यात कामाला. तर या बघा तो वखरतोय भुईमुग. तर अशा प्रकारे तो वखरतोय. तर चला आता आमची खात पण घालून झाली.
तूर भरपूर मोठी झाली, त्यानंतर आम्ही खात घातली तिला. तर वातावरण बघा किती छान झालंय. आता आम्ही घरी चाललोय. विराज पण इथं भुईमुग ला असे कोळपत होता तो पण. हे बघा अशा प्रकारचं असं बारीक बारीक जे तण उतरेले ना ते निघून जातं. हे बघा, ए घरी चाल, घरी चाल, 6 वाजले आता. हे बघा मस्त असं हिरवगार वातावरण दिसतंय चौकडच. मस्त पावसाळ्यात किती छान वाटतंय ना. तर हे बघा आम्ही चाललोय घरी आता. चला तुम्ही बी आमच्या संग घरी. तर परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.